मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
लखन कुमावत नाराज. नाशिक महापालिकेमध्ये यंदा निवडणुकीचे बिगुल वाजले असले तरी यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्याचं समोर येत आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लखन कुमावत यांची ऐनवेळी उमेदवारी नाकारली असून एकनिष्ठतेचे हेच फळ आहे का, असा सवाल यावेळी लखन कुमावत यांनी उपस्थित केला आहे. शिवसेना पक्षामध्ये मशाल हे निशाण लखन कुमावत यांनी घरोघरी पोहोचवत निष्ठेने पक्षाचे काम केले. पक्षाचे एकनिष्ठतेने अनेक वर्षांपासून ते काम करीत आहेत. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून लखन कुमावत यांच्याकडे बघितले जाते. त्याचप्रमाणे परिसरातील अनेक महत्त्वाचे प्रश्न त्यांनी आपल्या आंदोलनातून, निवेदनातून मार्गी लावले असून ऐनवेळी लखन कुमावत यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. दरम्यान पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाल्याचे लखन कुमावत यांनी सांगितले आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पक्षाबरोबर एकनिष्ठ राहण्याची हीच पावती असते का, असा प्रश्न लखन कुमावत आणि त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे.
भाऊ, प्रभाग क्रमांक सव्वीस मधून आपण उबाठा गटाचं काम करत होते. आज तुम्हाला निवडणुकीमधून डावलण्यात आलेलं आहे. काय सांगणार, काय भावना आहे तुमच्या?
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी इच्छुक होतो आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत होतो. पण आता एवढा पक्षाचा पडता काळ आहे, ज्या काळामध्ये लोक इकडच्या तिकडं उड्या मारल्या आणि चिन्ह घेऊन पळाले, तरीसुद्धा आपण ती जी मशाल नवीन चिन्ह घेऊन लोकांमध्ये पोहोचलो, लोकांमध्ये काम केलं आणि पक्षाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवला. परंतु आता कुठलीही स्पर्धा नव्हती का बा उमेदवारीमध्ये खूप स्पर्धा होती, खूप मारामाऱ्या होत्या, असा काही भाग नव्हता. परंतु ज्या पक्षाचं प्राबल्य या भागात आपल्याकडे नाही आहे त्या पक्षाला आघाडीमध्ये जागा सोडून आपल्या निष्ठावंत कार्यावर कार्यकर्त्यांवरती पक्षाने जो अन्याय केला आहे त्या वर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना सोळा तारखेनंतर त्या गोष्टीची समज येईल. परंतु आज हा विषय मला विशेष वाटतोय, म्हणजे अतिशय भावनिक झालो होतो मी थोड्या वेळापूर्वी. कारण महत्त्वाची गोष्ट अशी का ज्या पक्षाला आपण ज्या पक्षासाठी आपण कोट गड कोट म्हणून तयार राहतो, ज्या लोकांशी भांडायला तयार होऊन जातो, उद्या जर कोणी उबाठा म्हणलं तर आम्ही म्हणतो अरे बाबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा, तो आमचा पक्ष आहे, तो गट नाही आहे. आम्ही लोकांना पक्षासाठी तो दुश्मन घेतो, लोकांशी भांडतो आणि पक्ष हा संकुचित विचार करून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जर डावलत असेल तर नक्कीच निषेधार्ह बा बाब आहे आणि याचं याचं गणित त्यांना लवकरच कळून जाणार आहे.
कार्यकर्ते तुमचे सध्या अ, आक्रमक झालेले आहे. तुम्हाला निवडणुकीच्या टायमाला उमेदवारी नेमकी डावलली आहे. पक्षाचे चिन्ह जेव्हा गोठलं होतं तेव्हा तुम्ही घरोघरी अ, मशाल ही निशाणी घरोघरी पोहोचवली होती. अ, काय कारण आहे नेमकी तुमची अ, अ, पक्षातनं थोडक्यामध्ये उमेदवारी डावलली आहे?
तुम्ही पत्रकार आहात, आता तुम्हीच त्या गोष्टीचं त्यांच्याकडनं जाणून घ्या. मी कुठे कमी पडलो असेल किंवा माझं कोणीतरी नातेवाईक त्या पॅनलिस्टमध्ये नसेल किंवा मला माझा कोणी तिथं बोलणारा गॉडफादर नसेल, असं काहीतरी असावं. कारण राज मी प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. राजकारणामध्ये मी काय छक्के पंजे खेळणारा माणूस नाही. माझं एक सरळ सरळ मत आहे, मी प्रामाणिकपणे काम करतो, तीच प्रामाणिकपणा लोकांसमोर घेऊन जाऊन पक्षाचे वोटिंग वाढवण्यासाठी माझा प्रयत्न होता. आणि ज जे काय माग मागील पंचवार्षिकमध्ये तीन जागा आपल्या पक्षाच्या इथून निवडून आलेल्या होत्या, त्या तीन जागा युती आणि आघाडी, कोणतीही युती आघाडी होऊन दे, त्यामध्ये तीन जागा आपल्या पक्षाला मिळाव्या अशी आपली मागणी होती. पण वेळेवरती जर तीन नाही होऊ शकल्या तर पक्षाने कमीत कमी दोन जागा मागून घ्यायला पाहिजे होत्या, कारण त्या युती आघाडीमध्ये मोठा भाऊ आपण आहोत आणि आपल्याला माहीत आहे की आपण कोणते चेहरे लोकांसमोर देत आहोत, ज्यांना प्रभागामध्ये संपूर्ण प्रभागात ज्याची व्याप्ती आहे, संपूर्ण प्रभाग ज्यांना ओळखतो असे उमेदवार देऊन आपण आपल्या पक्षाचे लोक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे का सेटिंग गेटिंग करून कोणालाही फक्त उमेदवारी द्यायची म्हणून देऊन फक्त फॉर्मॅलिटी म्हणून लढलं पाहिजे, हे पक्षाने विचार केला पाहिजे. बाकी कालाय तस्मै नमः.
सूत्रांच्या माहितीनुसार तुमच्या तिकिटावरती शिक्कामोर्तब झाला होता, तुमचं तिकीट देखील फायनल झालं होतं. नेमकं तुमच्या तिकिटाला ग्रहण लागलं कुठं? तुम्ही वसंत गीते यांच्यावर चर्चा केली जेव्हा तुमच्या उम तुम्हाला उमेदवारीवरून डावलण्यात आलं तेव्हा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी या गोष्टीवर निष्ठुर होतो की माझ्या प्रभागामध्ये सव्वीसमध्ये कुठलीही स्पर्धा नव्हती तिकिटासाठी आणि माझी चर्चा ही जिल्हा प्रमुख जी डी जी सूर्यवंशी यांच्याशी झालेली होती काल संध्या दुपारपर्यंत की आपल्या शिवसेनेला दोन जागा मिळणार आहे आणि तुमची तयारी असली पाहिजे. यासाठी मी अ ब क ड चारही जागांवरती ज्या पण जी पण जागा आपल्याला शक्य होईल, जी जागा मिळेल यासाठी मी माझी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केलेली होती. परंतु ती दोन वाजेपर्यंत, अडीच वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत एबी फॉर्मची वाट बघितली, परंतु कुठलाही प्रतिसाद पक्षाकडनं आलेला नाही. त्यामुळे ते ग्रहण कोणतं लागलं याचं संशोधन करण्याची गरज ही माझ्यावर पण आलेली आहे.
अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आता आपली पुढची नेम नेमकी भूमिका काय असेल?
आता पुढील दोन दिवसामध्ये मी माझे सर्व जे हितचिंतक आहे, सगळं मित्रपरिवार आहे, जे काही लोक माझ्यावरती आशा ठेवून होते की तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर भविष्यामध्ये आमचं काहीतरी भलं होईल, असे माझी काही लोकं होती, त्यांच्या सर्वांशी चर्चा करून येत्या दोन दिवसामध्ये त्या गोष्टीचा निर्णय घेऊ आणि आपल्याला त्या माध्यमातून मी नक्कीच कळवेल.
पक्षाकडून ऑलरेडी तिकडे उमेदवार एक उमेदवार दिलेला आहे. अ, भविष्यात तुम्ही अ, पक्षाविरोधात निवडणूक लढवणार का?
शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्या तीन जागांचा क्लेम होता. एक जागा पक्षाने त्या ठिकाणी दिलेली आहे, परंतु शिवसेना हा युती आघाडीमध्ये मोठा भाऊ आहे, तर तीन जागा त्या ठिकाणी मिळायलाच पाहिजे होत्या, मिळाल्या नाही. आता मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेतो आणि अपक्ष उमेदवारी असेल किंवा इतर कुठल्या पक्ष पक्षातला प्रवेशाचा विषय असेल तर येत्या दोन तीन दिवसामध्ये ती गोष्टी तुमच्यासमोर जाहीर करतो.
ओके.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.